श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा. अतिशय सुवर्णयोगात ही गुरुपौर्णिमा जी आहे तर ती यावर्षी साजरी केली जाणार आहे. दरवर्षी आषाढ महिन्यातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. या गुरुपौर्णिमेचा प्रारंभ नऊ जुलैला रात्री एक वाजून छत्तीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती दहा जुलैला रात्री दोन वाजून सहा मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणून उदयतिथीनुसार गुरुवारी ही गुरुपौर्णिमा साजरी केली जाणार आहे. जेव्हा गुरुपौर्णिमा ही गुरुवारी येते तेव्हा त्या गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंसाठी काही सेवा केल्या जातात किंवा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरी चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. सर्व कामात यश मिळेल. करोडोंचे कर्ज असेल ते फिटेल. किती कठीणातील कठीण इच्छा असो स्वामी पूर्ण करतील. तुमच्या मागे असणारे सर्व संकट अडचणी नष्ट होतील. तर अशा कोणत्या झाडाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्पर्श करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या पुराणात झाडांना अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानून त्यांचा संबंध सर्व देवी देवतांशी जोडण्यात आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्व प्रकारची झाडे आणि वनस्पती यामध्ये देवांचे वास्तव्य असते. याच्या पूजनाने संबंधित देवता किंवा देवतांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. यासोबतच ही झाडे आणि वनस्पती नवग्रहांशी संबंधित असतात आणि त्यांच्याशी संबंधित सर्व दोष दूर करून शुभफळ प्रदान करतात.
तर या आपल्या हिंदू धर्मामध्ये झाडे आणि वनस्पतींना देवासारखे पूजनीय मानले जाते आणि म्हणूनच तुम्ही पाहिले असेल वटपौर्णिमेच्या दिवशी आपण अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी वटवृक्षाची पूजा करत असतो. एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा आपण करत असतो. असे म्हटले जाते की विविध प प्रकारच्या वृक्षांमध्ये देवदेवता वास करत असतात आणि ज्यांच्या पूजनाने व्यक्तीवर देवी कृपा होते आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ज्योतिष आणि धार्मिक दृष्टिकोनातून पूजनीय आणि उपयुक्त अशा मानल्या जाणाऱ्या पवित्र वृक्षाबद्दल आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्यावरती सतत संकट अडचणी येत असतील, तुम्हाला दिवसेंदिवस अडचणींना सामोरे जावं लागत असेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करताय, कष्ट करताय, परंतु तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, यामुळे तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल किंवा तुमच्या घराची भरभराटी होत नसेल, घरात पैसा टिकत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नसेल, जर तुमच्या घराला कोणी दोष लावलेला असेल, घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल तर यामुळे घरात सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतील, नवरा बायकोंची भांडणं होत असतील, तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाला स्पर्श करायचा आहे. हे जे झाड मी तुम्हाला सांगणार आहे हे शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या दूर होतात, आपल्याकडे चहूबाजूंनी पैसा येऊ लागतो. तसेच या झाडाला स्पर्श केल्याने आपल्या कुंडलीतील नवग्रह जे आहेत ते सुद्धा मजबूत होतात. नवग्रहांचे काही अशुभ परिणाम आपल्या कुंडलीवरती होत असतात तर ते देखील दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. सर्वप्रथम आपल्या देवघरातली विधिवत देवांची पूजा करायची. स्वामींची मूर्ती असेल तर अभिषेक करा, मूर्ती नसेल फोटो असेल तर व्यवस्थित साफ करून फोटो घ्या. तुम्हाला जर या दिवशी चाफ्याची फुलं भेटली तर चाफ्याची फुलं आणा आणि ही चाफ्याची फुलं स्वामींना अर्पण करा किंवा मग तुम्ही इतर पिवळ्या रंगाची फुलं स्वामींना अर्पण करू शकता. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे. गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला कधी शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि थोडीशी हळद टाकायची आहे. एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे आणि तुपाचा नसेल तर तेलाचा दिवा तुम्ही घेऊ शकता. यानंतर हळद, कुंकू, अक्षदा हे घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या औष औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. औदुंबर वृक्षाला उंबराचं झाड देखील म्हटलं जातं. जिथे स्वामींचं मंदिर असतं, केंद्र असतं किंवा दत्त महाराजांचं मंदिर असतं, तर तिथे तुम्हाला औदुंबर वृक्ष हे तुम्हाला मंदिराच्या बाहेरच दिसेल किंवा तुमच्या घराच्या आसपास असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता. फक्त या झाडाची सावली तुमच्या अंगावरती पडेल एवढं मोठं झाड ते असावं. या झाडापाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला हे जल त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून आपल्याला पूजा करायची आहे. या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायचे आहे आणि प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर आपला मस्तक त्या झाडाला टेकवायचं आहे आणि पुन्हा एकदा आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला स्वामींना, गुरूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि जर बघा तुमच्या मुलांच्या संबंधित काही अडचणी असतील तर तुम्हाला मुलांना सोबत घेऊन जायचं आहे आणि या मुलांना देखील त्या झाडाला स्पर्श करायला लावायचा आहे. साक्षात स्वामी निवास, दत्त निवास असलेला हा पवित्र वृक्ष म्हणजे औदुंबराची ख्याती आहे. हे झाड एकवीस गुणांनी परिपूर्ण आहे आणि सद्गुरू माऊलींनी म्हणजे दत्तगुरूंनी या झाडाखाली साधना केली होती आणि या औदुंबरांना भूतलावरतील कल्पवृक्ष असे म्हटले जाते. कारण प्रभू विष्णूंनी औदुंबरांना आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळं येतील. तसेच पौर्णिमेला या झाडाचे पूजन जो व्यक्ती भक्तीने करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तसेच या झाडाचे दर्शन केल्याने व्यक्तीची उग्रता शांत होईल आणि आप या झाडाला प्रदक्षिणा केल्यामुळे अपत्य प्राप्त होऊन सर्व पाप नष्ट होतील आणि इच्छित फलप्राप्ती होईल. तर बघा, आणि म्हणूनच या दिवशी या झाडाची आपण पूजा करून प्रदक्षिणा केल्या तर आपल्या पदरी पुण्य पडत असतं आणि हेच पुण्य आपल्याला वाईट वेळेमध्ये, वाईट काळामध्ये कामी येत असतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने धनधान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर देखील प्राप्त होत असते.
तर अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तरी त्यांना हा उपाय करता येणार नाही. इतर सर्व कोणीही हा उपाय करू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या व्हिडिओचा मी इथेच एंड करते. अशा छानशा माहितीसोबत, व्हिडिओसोबत उद्या पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.